हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या सोमवार 22 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. मग नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रुद्रप्रताप घरी असतो, तेवढ्यात त्याला एका माणसाचा कॉल होतो आणि तो सांगतो, दादा आज आपल्या NGO कडून देवळात महाप्रसाद आहे, तुम्ही याल ना? रुद्रप्रताप म्हणतो, हे काय विचारणं झालं का, मी नक्की येईल. तो फोन कट करतो आणि मागे येऊन पाहतो तेव्हा त्याला आठवतं की आज आपण देवीच्या मंदिरात जातोय आणि तेथेच आपली पहिल्यांदा गिरिजाशी ओळख झाली होती आणि त्याला गिरिजाची स्वप्न पडू लागतात. गिरिजाच्या विचारांमध्ये तो पूर्णपणे दंग होऊन जातो. त्या दिवशी काय काय घडलं होतं, girija आपल्याला काय काय बोलली, तिची ओढणी आपल्या चेहऱ्यावर आली होती, हे सगळं त्याला आठवतं आणि तो तिच्या विचारात दंग होतो. तेवढ्यात त्याला girija हाक मारते, काय मग करमत नाहीये का माझ्याशिवाय? रुद्रप्रताप मागे वळून पाहतो तर त्याला girija दिसते. तो पुढे येतो तोपर्यंत ती गायब होते आणि त्याला समजतं की आपल्याला वेड लागलंय, आपण तिच्या प्रेमात पडलोय, सगळीकडे आपल्याला तीच दिसतीये. तेवढ्यात दरवाजा वाजतो. रुद्रप्रताप दार उघडतो तर नोकर असतो आणि तो सांगतो, तुम्हाला भेटायला एक बाई लेकरू घेऊन आलीये. रुद्रप्रताप तिला भेटायला जातो. तर इकडे मोनू आणि गिरिजाच्या घरासमोरून देवीची पालखी जात असते. हे दोघेही देवीला नमस्कार करतात. रुद्रप्रताप हॉलमध्ये येतो तर तेथे कुसुमताई लहान मुलींना घेऊन आलेली असते. तेव्हा एक लहान मुलगी म्हणते, दादा आपल्या अनाथ आश्रमात एक नवीन लहान बाळ आलंय. दादा तिला समजावून सांगतो, किती वेळ सांगितलंय अनाथ आश्रम नाही म्हणायचं, आपलं घर म्हणायचं. ही मुलगी चूक सुधारते. रुद्रप्रताप या लहान बाळाला स्वतःजवळ घेतो आणि म्हणतो, किती लहान बाळ आहे, कोणती आई असं कसं सोडून जाऊ शकते इतक्या लहान बाळाला? कुसुमताई सांगते, आईची मजबुरी असते परिस्थितीमुळे, नाहीतर कोणतीच आई बाळाला असं सोडून जाऊ शकत नाही. पण दादा आता तुम्ही तिच्या डोक्यावर हात ठेवलाय ना, तिचं कल्याण नक्की होईल. आपल्या अनाथ आश्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत किती मुलींच्या आयुष्याचं सोनं केलंय तुम्ही. रुद्रप्रताप म्हणतो, सोनं मी नाही केलं, मी काहीच नाही केलं, जे काही केलं तिने केलं, ती वरतून पाहते ना. कुसुमताई म्हणते, अहो देवी आई तर पाहतेच आणि तिच्या कृपेनेच तुमच्या आयुष्यात अशी मुलगी येईल की ती त्या देवी आईचं रूप असेल आणि तुमच्या नशिबाचं सुद्धा आयुष्याचं सुद्धा सोनं होईल. हे ऐकून रुद्रप्रतापला खूप आनंद होतो आणि ती मुलगी असते girija. girija लगेचच देवी आईला म्हणते, देवी आई जर तुझी हीच इच्छा असेल की मी तुझ्या देवळात यावं तर मी तुझ्या देवळात येते. तर इकडे रुद्रप्रताप हा मागे वळून पाहतो तर त्याला पुन्हा एकदा girija दिसते. रुद्रप्रताप किती चांगलं काम करतोय, मुलींच्या आयुष्याचं सोनं करतोय हे पाहून ती त्याचं कौतुक करते खूप सुंदर हसते आणि रुद्रप्रताप तिच्याकडे पाहतच राहतो. त्याच वेळेस एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो, पोरा, तुला जळीस्थळी जी दिसतीये ती जर तू एका नशिबाच्या पारड्यात ठेवली तर दुसऱ्या पारड्यामध्ये तुला तुझी संपूर्ण संपत्ती, तुझं घरदार ठेवावं लागेल, सगळ्यांचं दान करावं लागेल आणि त्यासाठी तुला किंमत मोजावी लागेल. रुद्रप्रताप म्हणतो, बाबा, प्रेम करण्यासाठी किंमत नाही तर हिंमत लागते आणि या रुद्रप्रतापमध्ये ती खूप आहे. हे ऐकून हे बाबा खूप खुश होतात आणि म्हणतात, मग काळजी करू नको, देवीच्या दरबारातच तुमची पुन्हा एकदा भेट होणार आणि तीच तुमची गाठ बांधणार. हे ऐकून रुद्रप्रतापला खूप आनंद होतो. जर तिची आणि माझी गाठ देवीनेच बांधलीये तर आज आमची भेट नक्कीच देवळात होईल असा विचार तो करतो. तर इकडे girija ही सुद्धा तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जायला निघते. संध्याकाळ होते आणि देवी आईच्या मंदिरात देवीचा जागर सुरू असतो. तेव्हा मोनू आणि girija तेथे पोहोचतात. मोनू गिरिजाला विचारतो, ताई, येथे येऊन काय होणार आहे? मला खूप भूक लागलीये, आशीर्वादाने पोट नाही भरत. तर girija म्हणते, आशीर्वादाने पोट नाही भरत पण सगळ्या समस्या दूर होतात. पहा, तेथे महाप्रसाद सुरू आहे, तुला भूक लागली ना, तू लाईनमध्ये उभा राहा, तोपर्यंत मी देवीचा आशीर्वाद घेऊन येते. मोनूला खूप आनंद होतो आणि तो लाईनमध्ये जाऊन उभा राहतो. तर girija ही दर्शन घ्यायला जाते. इकडे रुद्रप्रतापच्या घरी सगळेजण जेवायला बसलेले असतात. nageshwar, उर्वशी जेवत असतात, वासंती त्यांना वाढत असते. त्याच वेळेस रुद्रप्रताप तेथे येतो. त्याचं आत्यावर खूप प्रेम असतं, आईपेक्षा सुद्धा जास्त. आणि हे पाहून वासंतीला वाईट वाटतं. वासंती ही रुद्रप्रतापला वाढण्याचा प्रयत्न करते तर उर्वशी तिला साधं वाढूही देत नाही, रुद्रप्रतापशी बोलूही देत नाही. girija ही देवी आईचा आशीर्वाद घ्यायला जाणार इतक्यात एक गोंधळी तिला थांबवतो आणि म्हणतो, पोरी, तुझ्या ललाटावर मला लक्ष्मी मातेची रेषा दिसते. तुझं जे सगळं हिरावलं गेलंय ते एक दिवस तुला भेटूनच राहील आणि तुझा राजकुमार तुला नक्कीच आज भेटणार. हे सगळं ऐकून गिरिजाला आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे उर्वशी ही रुद्रप्रतापला सांगू लागते, मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले होते पण तिची मुलगी मला तेथे भेटली. rudra विचारतो, तीच का कॉन्व्हेंट गर्ल? उर्वशी सांगते, हो तीच. ती एवढी लंडनहून शिकून आली आहे पण खूपच लाघवी आणि चांगली मुलगी आहे. ती मला तिच्या फार्म हाऊसवर घेऊन गेली. रुद्रप्रताप म्हणतो, म्हणूनच एक दिवसाचे तुला 7 दिवस लागले आणि मस्त एन्जॉय करून आली आहे, आमची आठवण तुला आलीच नाही. तर उर्वशी सांगते, अरे तुझी आठवण तर मला क्षणाक्षणाला येत होती, कारण मला ती मुलगी दिसत होती आणि तिच्याबरोबर तू दिसत होता. उर्वशीच्या मनात असतं की आपल्या मैत्रिणीच्या मुलाबरोबर रुद्रप्रतापचं लग्न लावून द्यावं.
पण रुद्रप्रताप सांगतो, मला खूप महत्त्वाचं काम आहे, मला घरी जेवायचं नाहीये, आज देवीच्या मंदिरात आम्ही महाप्रसाद ठेवलाय, मी तेथेच जेवेल, असं म्हणून रुद्रप्रताप तेथून निघून जातो. तर उर्वशी ही आपल्या नवऱ्याला म्हणजेच प्रभासला सूप द्यायला तेथून जाते. ती प्रभासच्या रूममध्ये येते. हा तोच प्रभास असतो ज्याने लहानपणी गिरिजाला घेतलं होतं, तिची जबाबदारी घेतली होती, पण आता तो व्हीलचेअरवर असतो, त्याला पॅरालिसिस झालेला असतो. उर्वशी त्याला म्हणते, मी तुला किती दिवसांनी पाहते, आणि ती चक्क प्रभासला गरमागरम सूप प्यायला देते, त्यामुळे त्याचं तोंड भासतं. प्रभास हा खूप दुःखी होतो. तर उर्वशी म्हणते, तू माझा नवरा आहे, पण मी तुला जिवंत ठेवलंय. 25 वर्षांपूर्वी तू माझ्या दादाचा विश्वासघात केला होता, तुला तेव्हाच मारून टाकलं असतं, पण तू मेला असता तर मी विधवा झाले असते, गळ्यात हे मंगळसूत्र नसतं राहिलं, कपाळ असं नसतं राहिलं, त्यामुळे मी तुला जिवंत ठेवलंय, तू याच व्हीलचेअरवर मरणार हे लक्षात ठेव, असं म्हणून ती त्याला गरमागरम सूप पाजण्याचा प्रयत्न करते. प्रभास तिच्या हाताला धक्का देतो आणि हे सूप फेकून देतो. उर्वशी चिडून म्हणते, एवढा कसला माज आहे तुला, तू या व्हीलचेअरवरच सडून सडून मरणार, असं म्हणून ती तेथून निघून जाते. प्रभास याला बोलता येत नसतं, पण तो मनात विचार करतो, उर्वशी मी एवढ्या लवकर नाही मरणार, तुला आणि तुझ्या भावाला रस्त्यावर आलेलं मला पाहायचंय, कारण या संपत्तीची खरी मालकीण अजून जिवंत आहे, याच गावात आहे आणि एक ना एक दिवस ती नक्कीच परत येणार. प्रभासला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की वासंतीकडून त्याने गिरिजाला घेतलं होतं. त्याच वेळेस दत्तू तेथे आला आणि त्याने देवी आईला नमस्कार केला, विनवणी केली की माझ्याकडे पैसाही नाहीये आणि मूल बाळही नाहीये, माझी बायको त्यासाठी मला त्रास देते, आता मी काय करू. तेवढ्यात प्रभास पुढे येतो आणि म्हणतो, दत्तू तुझी इच्छा देवी आईने ऐकलीये, पूर्ण केलीये, तुझ्याकडे आज काहीच नाहीये, हे घे लेकरू, आजपासून ही मुलगी तुझी. तेव्हा दत्तू म्हणतो, ही कोणाची मुलगी आहे, तिचे आईबाप कोण आहे, मी तिला कसा सांभाळणार. प्रभास म्हणतो, काळजी करू नको, आजपासून ही तुझीच मुलगी, तू तिला सांभाळायचं. आणि तो त्याला खूप पैसे देतो. एवढे पैसे पाहून दत्तू चांगलाच खुश होतो आणि या मुलीला आता मी कायम सांभाळेल असं प्रभासला वचन देतो. प्रभासला हे सगळं आठवतं आणि तो म्हणतो, काळजी करू नको उर्वशी, एक ना एक दिवस ती मुलगी नक्कीच परत येईल, कारण देवीने तिला कौल दिलाय, तिच्यावर देवी आईचा आशीर्वाद आहे, ती देवीचंच रूप आहे. इकडे girija ही देवी आईला नमस्कार करणार, पाया पडणार, इतक्यात तिच्या हातात कुणीतरी प्रसाद ठेवतं. ती खूप खुश होते आणि वरती पाहते तर हा चक्क रुद्रप्रताप असतो. रुद्रप्रतापला तर खूप आनंद होतो की बाबा जे म्हटले ते खरं झालं आणि गिरिजाशी माझी भेट झाली. पण रुद्रप्रतापला पाहून girija मात्र चांगलीच चिडते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मोनू आणि girija देवीचा महाप्रसाद खातील, त्यांचं पोट भरेल आणि जेव्हा ते घरी येतील तेव्हा रुद्रप्रतापने गिरिजासाठी बर्थडे केक सुद्धा ठेवलेला असेल. girija मोनूबरोबर हा केक कापणार आणि रुद्रप्रताप सुद्धा लांबून तिचा वाढदिवस साजरा करणार. तर दुसरीकडे nageshwar त्याला धोका दिले एका माणसाचा जीव घेईल. तर वासंती ही रुद्रप्रतापला चहा देत असेल हे पाहून आत्याला खूप राग येईल आणि आत्या म्हणेल, मी आठवडाभर येथे नव्हते, मग तुला पंख फुटले की काय, लगेच रुद्रवर हक्क दाखवायला लागली का? rudra हा तुझा मुलगा असला तरी मी त्याला आईचं प्रेम दिलंय, त्यामुळे त्याच्यापासून लांब राहायचं आणि त्याच्याशी जवळी केली तर मी तुझा जीव घेईल हे सुद्धा लक्षात ठेव. हे ऐकून वासंती चांगलीच घाबरणार. तर नागेश्वरला स्वप्न पडेल की या एका मुलगीने तिचा जीव घेतलाय, त्याचा शिरच्छेद केलाय. एकूणच या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. तर मैत्रिणींनो, nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.